monsoon ने संपूर्ण राज्य व्यापलं असतानाच गुजरातमधील कमी दाबाच्या क्षेत्रामुळे पावसाला पोषक हवामान आहे. आज 18 जून रोजी कोकण घाटमाथ्यावर पावसाच्या जोरदार सरींची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा देण्यात आलाय. तर उत्तर महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा आणि विदर्भात विजांसह जोरदार पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. मंगळवारी म्हणजेच काल 17 जून रोजी सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये विदर्भातील ब्रह्मपुरी येथे राज्यातील उच्चांकी 37.6 अंश तापमानाची नोंद झाली. कोकण, घाटमाथा आणि मध्य महाराष्ट्रात मध्यम ते मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. अनेक ठिकाणी 100 मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस पडला असून कोल्हापूरमधील राधानगरी आणि ठाण्यातील भिवंडी येथे उच्चांकी 130 मिलीमीटर पावसाची नोंद झाल्याचं हवामान विभागातर्फे सांगण्यात आलं. आज 18 जून रोजी पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे घाटमाथा, सातारा घाटमाथा, कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा आहे. मुंबई, ठाणे, नाशिक जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा अंदाज. उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर मराठवाड्यासह विदर्भात विजांसह वादळी पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. उर्वरित राज्यात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे.